छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त डीके संस्थेच्या वतीने अभिवादन करण्यात आले.
डीके मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त मुकुंदनगर तालीम संघ इथं शिवरायांच्या मूर्तीस भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या हस्ते पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी गौतम कसबे, श्रीकांत घाडगे, राजाभाऊ काकडे, प्रवीण कांबळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
कारण आज सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या रील बनवल्या जातात, वेगवेगळे विचार दिले जातात, पण खऱ्या अर्थानं आपल्या राष्ट्रपुरुषांनी आपल्याला काय विचार दिलेत याचा कुठेतरी विचार होणं आणि हे विचार जे आहेत, आता अण्णांनी सांगितलं की जो समाज इतिहास विसरतो त्याला भविष्य राहत नाही. खऱ्या अर्थानं आपला जो इतिहास आहे तो बाबासाहेब विसरले नाही आणि तोच विचार घेऊन पुढे चालले. आता बाबासाहेबांनी दिलेला विचार आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. म्हणून मला आपल्याला एकच सांगायचं आहे की शिवजयंती साजरी करताना आपण ही विचारांची जयंती साजरी करावी आणि विचारांची जयंती साजरी करताना हे विचार आचरणात आणण्यासाठी प्रयत्न करावे. एवढ्या शिवजयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.
जे छत्रपती शिवाजी महाराज यांनी बहुजनांना घेऊन जे राज्य चालवलं, त्याचप्रमाणे त्याच विचाराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना डोळ्यासमोर ठेवून जे राज्यघटना लिहिली, त्या विचारानेच आपल्या या डीके बहुउद्देशीय संस्था हे ह्या कार्यक्रम आपले दरवर्षी घेत आहेत आणि त्यांच्या विचाराने चालत आहेत.
यावेळी सतीश वाघमारे, कुमार मोरे, बापू कसबे, सोनबा वाघमारे, धनु गायकवाड, निरंजन बारशिंगे, पिंटू शितोळे, अजय कांबळे, भैया आखाडे, सूरज गायकवाड, प्रज्वल माने, मनोज गोडवे, अमोल ठोंबरे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.